महाराष्ट्रातील नागपूर रेल्वे स्थानकावर एका फलाटवर डस्टबिन होता. आजूबाजूला लोकांची गर्दी जमली होती आणि डस्टबिनजवळ एक व्यक्ती उभी होती. त्याला पाहूनच वाटत होते की तो एक भिकारी आहे. त्याच्या लांब गलिच्छ केसांमुळे आणि घाणेरड्या फाटलेले जुने कपडेही ही गोष्ट दर्शवत होते की तो तिकडे फिरत आहे किंवा डस्टबिनच्या आतून काहीतरी खाद्यपदार्थ शोधत आहे. तो डस्टबिनच्या आतून रिकाम्या बाटल्या बाहेर काढतो आणि त्यातील उरलेले लिक्विड पिण्याचा प्रयत्न करतो. हे संपूर्ण दृश्य एक रेल्वे पोलीस दुरून पाहत होता. त्याची ड्युटी त्याच प्लॅटफॉर्मवर होती. आता जेव्हा तो व्यक्ती त्या व्यक्तीची अवस्था पाहतो तेव्हा तो रेल्वे पोलीस रेल्वेच्या कॅन्टीनमध्ये जातो आणि तिथून पाण्याची एक बाटली विकत घेतो आणि त्या व्यक्तीला देतो. ती व्यक्ती ती बाटली घेते आणि संपूर्ण बाटली एकाच दमात पिऊन घेतो आणि त्यानंतर त्या पोलिसांचे आभार मानतो आणि म्हणतो, thank you so much sir. आता जेव्हा तो पोलीस त्याच्या तोंडून इंग्रजी शब्द ऐकतो आणि खूप चांगल्या उच्चारात बोलताना पाहतो तेव्हा तो हैराण होऊन त्याच्याकडे पाहतो आणि खोल विचारात पडतो. आधी त्याच्या मनात असा विचार येतो की कदाचित तो कोणी सी बी आय अधिकारी आहे जो कोणत्या केसच्या संदर्भात असे वेषांतर करून आला आहे. पण जेव्हा तो त्याच्या शरीराची काळजीपूर्वक तपासणी करतो तेव्हा असे वाटते की जणू तो गेल्या तीन चार महिन्यांपासून उपाशी आहे. त्यानंतर तो स्वतःला थांबवू शकत नाही आणि त्या व्यक्तीला विचारतो की अरे भाऊ, तू कोण आहेस जो इतका चांगला इंग्रजी बोलतो? तेव्हा त्या व्यक्तीने त्याचे नाव रवी आहे असे सांगितले. तो म्हणतो की मी नागपूरचाच रहिवासी आहे आणि मी पदवीधर आहे आणि म्हणूनच मला इतकी चांगली इंग्रजी बोलता येते. हे ऐकून पोलिसांनी त्याला विचारले की जर तू ग्रॅज्युएशन केलं आहे आणि शिक्षित आहे तर मग तू इथे या अवस्थेत का आहेस? त्यावर रवी म्हणतो की त्यामागे एक दीर्घ कहाणी आहे, हे ऐकायला थोडा वेळ लागेल. आता त्या पोलीस कर्मचाऱ्याने त्याला स्टेशनच्या विश्रामगृहात नेले. तिथे पोहोचल्यानंतर त्याने रवीसाठी जेवणासाठीची ऑर्डर दिली आणि रवीने बसून जेवण केले. आता जेवल्यानंतर तो पोलीस त्याला म्हणाला की जर तू फ्रेश व्हायचं असेल तर तू फ्रेश होऊन ये, मग मी तुझी संपूर्ण कहाणी ऐकेल. आता त्या पोलिसांच्या मनात रवीची कहाणी जाणून घेण्याची उत्सुकता आणखीन वाढली होती. रवीने त्याचे खाणे संपवले आणि मग त्याने कहाणी सुरू केली.
त्याने सांगितले की माझ्या कुटुंबात फक्त मी आणि माझी आईच आहे. माझे बाबा अनेक वर्षापूर्वी कुठल्या तरी आजारामुळे आम्हाला कायमचे सोडून देवाघरी निघून गेले आणि आता आईची काळजी घेणारा मीच होतो. ही गोष्ट दोन वर्षापूर्वीची म्हणजेच दोन हजार बावीसची आहे. मी माझ्या आईसोबत गावात राहत होतो. मी पदवीधर झालो होतो आणि माझी आई माझ्या लग्नाची वाट बघत मनातल्या मनात खूप खुश होत होती. तिलाही वाटत होतं की माझं लग्न झाल्यावर घरात सून येईल आणि कुटुंबात एक सदस्य जोडला जाईल. त्यानंतर रवी पुढे म्हणाला की त्यानंतर एके दिवशी मी माझ्या गावातून शहरात गेलो. रवीच्या डोळ्यात जुन्या आठवणी ताज्या होत होत्या. पोलीस त्याच्या बोलण्याकडे लक्ष देऊन सर्व काही आवडीने ऐकत होते आणि रवीच्या प्रत्येक शब्दात प्रेमळ भावना आणि सहानुभूती जाणवत होती. रवी म्हणाला की माझ्या गावापासून शहराचं अंतर आठ किलोमीटर दूर आहे. एक दिवस मला घरासाठी काही सामान हवे होते. मी शहरातील बाजारपेठेतील ए टी एममधून पैसे काढायला गेलो होतो. पैसे काढल्यानंतर मी माझ्या गावाकडे परतण्यासाठी एका राईडची वाट पाहत उभा होतो. मी गावच्या वाटेवर उभा होतो आणि बाईक, ऑटो किंवा कारची वाट पाहत होतो. अनेक वाहनांना थांबवण्याचे संकेत दिले, पण कोणीही थांबले नाही. तेव्हा मला एक कार दिसली. तिला येताना पाहून मी तिला माझा हात दिला आणि थांबायला सिग्नल दिला. गाडी थांबली आणि मी त्यांच्याकडून लिफ्ट मागितली आणि त्यांनीही मला त्यांच्या गाडीत बसवले. गाडीत बसताना मी त्यांना सांगितले की मला थोडं पुढे माझ्या गावाजवळ उतरायचं आहे. रवी पुढे म्हणाला की जेव्हा मी गाडीत बसत होतो तेव्हा मी पाहिले की त्यात तीन लोक बसलेले होते आणि ते विचित्र भाषा बोलत होते. ती भाषा ना marathi होती, ना हिंदी, ना इंग्रजी. मला ती भाषा अजिबात समजत नव्हती. ते बसून काहीतरी खात होते आणि नंतर त्यांनी ते खात असलेली वस्तू माझ्याकडे देत सरकावली. रवीने थोडा वेळ आपले बोलणे थांबवले, जणू काही त्याला काहीतरी वेगळंच आठवल्यासारखं वाटत होते. आता तो पोलीस त्यांच्या कथेत पूर्णपणे हरवला होता. आता त्याला पुढे काय झाले असावे ते जाणून घ्यायचे होते. तेव्हा रवी पुढे म्हणाला की त्या लोकांनी जेव्हा मला खाण्यासाठी पदार्थ दिले तेव्हा मी ते थोडे खाल्ले, पण ते खाल्ल्यानंतर थोड्या वेळाने मला विचित्र वाटू लागलं आणि मग अचानक मी बेशुद्ध पडलो आणि मी डोळे उघडले तेव्हा मी स्वतःला एका अशा ठिकाणी पाहिले जिथे दुर्गंधीयुक्त स्वच्छता आणि कुलूप लावलेले आढळलं. त्यातून खूप घाण वास येत होता.
आणि मी मला कुठे आणून ठेवलंय, बंद करून ठेवलं आहे ते मला कळतच नव्हते. ना माझ्याकडे पैसे होते जे मी ए टी एममधून काढले होते आणि माझ्याकडे मोबाईल होता, ना माझ्याकडे कोणतेही ओळखपत्र होते. मी घाबरलो आणि मोठमोठ्याने रडू लागलो. मला बाहेर काढा, मी इथे अडकलो. पण कोणीही उत्तर दिले नाही. जेव्हा मी आणखीन मोठ्याने ओरडू लागलो तेव्हा थोड्या वेळाने बाहेरून एक व्यक्ती आला. त्याने दरवाजा उघडला आणि मला पाहताच रागाने माझ्यावर तुटून पडला. त्यांनी माझ्यावर हल्ला केला आणि त्यानंतर त्यांनी मला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. मला वेदना होईपर्यंत मारत राहिला. सांगता सांगता रवीचे डोळे भरून आले. त्या भीषण क्षणाची छबी त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होती आणि पोलीस त्याची कथा ऐकताना गांभीर्याने विचारात पडला होता. आता जोपर्यंत तो माणूस त्याचे मारणे थांबवत नाही तोपर्यंत मी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होतो, पण ती व्यक्ती ज्या भाषेत बोलत होती ती भाषा मला अजिबात समजत नव्हती. शेवटी मी थकून गप्प बसलो आणि मग तो व्यक्ती तिथून निघून गेला आणि त्याने दरवाजा बंद केला. आता मी खूप परेशान झालो होतो की मी कुठे आहे आणि हे लोक कोण आहेत ज्यांची भाषाही मला कळत नव्हती. त्याच संभ्रमात असताना पुन्हा एकदा त्याच टॉयलेटचा दरवाजा उघडतो आणि आता त्या व्यक्तीच्या हातात एक इंजेक्शन होते जे त्यांनी मला दिले आणि इंजेक्शन देताच मी पुन्हा बेशुद्ध झालो होतो. त्यावेळी जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा संध्याकाळ झाली होती आणि मी स्वतःला एका रिकाम्या खोलीत बघितले. मला खूप भूक लागली होती, त्यामुळे मी आता जोरजोरात दरवाजा वाजवू लागलो आणि म्हणू लागलो की मला भूक लागली आहे, मला काहीतरी जेवायला द्या. आता माझा आवाज ऐकून बाहेरच्या लोकांनी मला बंद करून ठेवले होते त्या लोकांनी येऊन दरवाजा उघडला, पण जसं ते काही बोलायला लागले मला त्यांची भाषा अजिबात समजली नाही आणि तेही माझी भाषा समजले नाहीत. त्यामुळे रागाच्या भरात तो मला मारहाण करू लागला आणि माझे तोंड बंद केले. आता मात्र मी घाबरून घाबरून शांतपणे खोलीत पडून राहू लागलो. थोड्या वेळाने दरवाजा पुन्हा उघडला आणि त्यांनी माझ्यासाठी थोडे जेवण आणून दिले. आता मी ते जेवण जेवलो, पण आता मला आतून खूप भीती वाटत होती. अखेर मी पुन्हा पुन्हा असाच विचार करत होतो की मी नक्की कुठे आहे आणि मी इथे कसा पोहोचलो. मला हे सर्व काही दुःख असल्यासारखे वाटत होते, पण माझ्यासोबत जे काही घडत होते ते सर्व वास्तव होते. थोड्याच वेळाने पुन्हा एकदा दरवाजा उघडतो आणि तोच व्यक्ती एक आणखीन इंजेक्शन घेऊन माझ्याजवळ आला आणि त्याने मला ते इंजेक्शन लावले. इंजेक्शन लावताच मी पूर्णपणे बेशुद्ध झालो होतो आणि त्या खोलीत खाली जमिनीवर बेशुद्ध अवस्थेत पडलेलो होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या पहिल्या किरणासह काही लोक तेथे आले आणि त्यांनी मला जबरदस्तीने उचलून सोबत घेऊन गेले.
ते लोक मला एका बांधकाम साईटवर घेऊन गेले, जिथे माझ्यासारखे बरेच लोक उपस्थित होते. तिथे पोहोचल्यानंतर मलाही या सर्वांसोबत काम करावे लागले. त्या लोकांच्या देखरेखीखाली सर्व मजूर काम करत होते, जेणेकरून कुणीही पळून जाऊ नये. आता मला हळूहळू ही गोष्ट समजली होती की तिथे बाकीच्या लोकांनाही कदाचित अशाच पद्धतीने आणले गेले असावे. दिवसा ते सर्वजण तिथे काम करायचे आणि संध्याकाळी त्यांना पुन्हा त्याच खोलीत आणले जायचे आणि आणखीन एक नशेचे इंजेक्शन देऊन झोपवले जात होते. अशा तऱ्हेने दिवस जात होते. आता मला तिथे जवळजवळ दोन वर्ष झाली होती आणि या काळात मला दिलेली इंजेक्शन आता त्याचा परिणाम कमी दाखवू लागली होती. गेल्या दोन वर्षात मला इतके समजले होते की विरोध न करता शांतपणे काम करत राहिल्यास ते लोक माझ्यावर फारसं लक्ष देणार नाहीत. आता मलाही माहीत झाले होते की जर मी त्या लोकांविरुद्ध आवाज केला किंवा त्यांचा विरोध केला तर ते लोक मला मारतील. म्हणून आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार शांतपणे काम करू लागलो आणि त्यामुळे ते लोक आता माझ्याकडे कमी लक्ष देऊ लागले. आता त्या इंजेक्शनचा प्रभाव कमी होऊ लागला होता. एक रात्री माझे डोळे अचानक उघडले. डोळे उघडल्यावर मी पाहिलं की ज्या खोलीत मी बंद होतो त्याचे दार उघडे होते आणि बाहेर बसलेले लोकही झोपलेले होते. ही संधी पाहून मी गुपचूप तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला, कारण आता त्यांच्याकडे आणखीन काही नवीन लोक देखील तेथे आले होते. त्यांच्याकडे ते लोक अधिक लक्ष देत होते आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यात व्यस्त होते आणि विचार करत होते की आता मी त्यांच्याकडे कायमस्वरूपी राहणार. पण मी या संधीचा फायदा घेत गुपचूप तिथून पळत सुटलो. आता मी विचार करू लागलो की आता कुठे जायचे, कारण या अनोळखी ठिकाणी मला कोणीही ओळखीचं वाटत नव्हतं. आता जेव्हा मी तिथून बाहेर निघालो तेव्हा मी वेड्यासारखा इकडे तिकडे धावत सुटलो, पण ती जागा पूर्णपणे माझ्यासाठी नवीन होती. माझ्या चारही बाजूला पाट्या दिसत होत्या, पण त्या पाट्यावरची भाषा मला काही समजत नव्हती. हळूहळू मी एका रेल्वे रुळावर पोहोचलो. मी विचार केला की ट्रेन रुळावरून चालत कदाचित कोणत्या तरी स्टेशनवर पोहोचेल आणि तिथून कोणतीही ट्रेन पकडून मी माझ्या ठिकाणी पोहोचू शकेल, कारण मी शिकलेलो होतो. माझ्या मनात रेल्वे ट्रॅकचे अनुसरण करण्याचा विचार आला. मी रुळावरून चालत निघालो आणि शेवटी मी एका स्टेशनवर जाऊन पोहोचलो. स्टेशनवर पोहोचताच माझ्या लक्षात आले की मी भारताच्या इतर भागात कुठेतरी आहे. तिथली भाषा आणि बोली पूर्णपणे वेगळी होती. स्टेशनवरही लोक मला अनोळखी वाटत होते. मला माझ्या स्वतःच्या भाषेत कोणीही सापडत नव्हते आणि कोणीही माझे बोलणे समजत नव्हते. हे पाहून मी ठरवले की मी इथून ट्रेन पकडून आपल्या क्षेत्रात पोहोचण्याचा प्रयत्न करेल. पण माझ्याकडे पैसे नव्हते आणि ही समस्या माझ्यासाठी आणखीन एक मोठे आव्हान बनली होती.
कारण खिशात पैसे नसताना ट्रेनने प्रवास कसा करायचा? तरीही मी ठरवले की मला या धोकादायक जागेतून बाहेर पडावेच लागेल. मलाही माहीत होतं की जर मी पळून गेलो आणि ही बातमी त्या लोकांना कळाली तर ते लोक मला शोधत शोधत इथपर्यंत पोहोचतील आणि मला पुन्हा पकडून घेऊन जातील. आणि जर त्यांनी मला पकडले तर माझे काय होईल? म्हणून मी ट्रेनमध्ये चढायचे ठरवले. ट्रेनमध्ये चढल्यानंतर मी अनेकदा टॉयलेटमध्ये झोपायचो, तर कधी सीटखाली, तर कधी दुसरीकडे. आणि जसं जसा प्रवास करत राहिलो तसतशी मला भूक लागली. तेव्हा मी कोणत्याही स्टेशनवर उतरून तेथे जेवणाचा स्टॉलवरून काही खाण्याची व्यवस्था करत होतो. पण मी कोणालाही कळू दिले नाही की मी एक वेदनादायक परिस्थितीत आहे. आता मी कसाबसा माझ्या गा गंतव्यस्थानी पोहोचण्यासाठी वाट शोधत हळूहळू नागपूरला पोहोचलो. नागपूर रेल्वे स्थानकावर पोहोचल्यानंतर मला खूप भूक लागली होती. मी स्टेशनवर जवळच्या एका डब्यात जाऊन त्यातून काही खाण्यापिण्याच्या वस्तू शोधू लागलो. त्या डब्यात काही कोल्ड्रिंक्सच्या बाटल्या होत्या. त्या उरलेल्या कोल्ड्रिंक्स उघडून मी प्यायला लागलो आणि हे पाहून रेल्वे पोलीस जो त्या बाजूने चालला होता त्याच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. तो रवीची संपूर्ण कथा ऐकतो आणि हे ऐकून त्याला खूप वाईट वाटते, कारण रवीसोबत जे घडले ते खूप वाईट होतं. जेव्हा रवीने त्याची संपूर्ण कहाणी सांगितली तेव्हा त्याची अवस्था पाहून त्या पोलिसाला त्याच्यावर खूप दया आली. तेव्हा त्या रेल्वे पोलिसांनी रवीला विचारले की तुला तुझ्या घरचा नंबर आठवतो का? रवीने थोडा वेळ गप्प बसला आणि मग म्हणाला की माझ्या घरचा नंबर माझ्या मोबाईलमध्ये होता, पण त्यांनी तो मोबाईल फोन माझ्याकडून काढून घेतला होता. तो नंबर मला आठवत नाही. शिवाय माझी आईसुद्धा अशिक्षित आहे, त्यामुळे तीसुद्धा मला नंबर मिळवू शकत नाही. पण मग तो त्याच्या स्मृतीवर जोर देत आणि त्याला त्याच्या एका चुलत भावाचा नंबर आठवतो. यावर रेल्वे पोलीस कर्मचारी लगेचच त्याचा फोन काढून तो नंबर डायल करतात. त्यांनी नंबर डायल केला तेव्हा रात्रीची वेळ होती. रवीच्या भावाला गौरवला फोन लावला होता. पोलीस गौरवला फोन करून रवीबद्दल विचारतात की तुम्ही रवीला ओळखतात का? तेव्हा गौरव म्हणतो की हो सर, तो माझा भाऊ आहे, पण बराच काळ झाला तो बेपत्ता आहे. आम्ही त्याची हरवल्याची तक्रार देखील पोलिसांना दिली आहे. आता तुम्ही त्याबद्दल का विचारत आहात? तेव्हा तो पोलीस सांगतो की इथे रेल्वे स्टेशनवर आम्हाला एक माणूस भेटला आहे जो स्वतःला रवी म्हणवून घेतोय. त्यानंतर पोलीस रवीला फोन देतात. रवी आणि गौरवचे बोलणे ऐकल्यानंतर त्या दोघांनाही समजायला थोडा वेळ लागतो, कारण फोनवर बोलणे कठीण होते. त्यानंतर पोलीस कर्मचारी व्हिडिओ कॉल करतो आणि दोन्ही भाऊ एकमेकांना व्हिडिओ कॉलद्वारे फोनवर बोलू लागतात.
गौरव थोडा वेळ काळजीपूर्वक त्याच्याकडे बघतो आणि मग हळूहळू त्याला ओळखतो की तो प्रत्यक्षात त्याचा भाऊ रवीच आहे हे निष्पन्न होते. तो लगेच पोलिसांना सांगतो की होय सर, हा माझा भाऊ रवी आहे. त्यानंतर दोघे भाऊ काही वेळ बोलतात आणि या संवादादरम्यान रवीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात, तर दुसरीकडे गौरवही रवीला समोर पाहून रडू लागतो, कारण इतक्या वर्षांनी दोघेही भाऊ एकमेकांना पाहून भावूक झाले होते. रवी आणि गौरवच्या डोळ्यातून अश्रू या कारणाने वाहत होते की दोन वर्षापासून ज्या व्यक्तीला त्याच्या कुटुंबाने मृत मानले होते तो रवी परत आला होता. रवीला परत आलेला पाहून संपूर्ण कुटुंब खूप खुश झाले होते. दुसऱ्या दिवशी पोलीस रवीला त्याच्या घरी घेऊन जातात. त्याच्या घरी पोहोचताच रवी त्याच्या आईला भेटतो. त्याला पाहताच त्याची आई ढसाढसा रडू लागते आणि पटकन आपल्या मुलाला मिठी मारते. ती पोलिसांच्या पाया पडून म्हणते की साहेब, तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही माझ्या मुलाला परत घेऊन आलात. त्यानंतर काही कागदपत्रे नोंद करून कारवाई केली जाते आणि ती पूर्ण झाल्यावर रवीला त्याच्या घरी परत जातो. तो पुन्हा त्याच्या आईसोबत राहू लागतो. त्याला पुन्हा जीवनदान मिळते आणि आता तो त्याच्या जुन्या आयुष्यात परतला होता. ही बातमी गावभर पसरली. लोक त्याला भेटायला येऊ लागतात. हे जाणून घेण्यासाठी लोकांना उत्सुकता होती की त्याच्यासोबत नेमके काय घडले आणि तो तिथून कसा पोहोचला आणि तिथून पळून इथंपर्यंत कसा आला. रवी आता त्याची संपूर्ण कहाणी गावकऱ्यांना सांगतो आणि हे सांगतो की कसे त्या लोकांनी त्याला पकडले होते, कसा तो त्यांच्या जाळ्यात अडकला आणि तो त्यांच्या जाळ्यातून कसा सुटला आणि त्यांनी पुन्हा आयुष्य कसे सुरू केले. तसेच तो प्रत्येकाला हे देखील समजावून सांगतो की कोणत्याही अनोळखी व्यक्तीच्या फंद्यात पडू नका आणि तुमचे डोळे उघडे ठेवा. आता रवी त्याच्या अनुभवातून सगळ्यांना शिकवतो, चेतावणी देतो आणि सांगतो की कोणत्याही परिस्थितीत आशा सोडू नका. जेव्हा रवीने त्याची कहाणी सांगितली तेव्हा त्याने सर्वांना हे शिकवले की कोणत्याही अनोळखी वाहनात बसू नये. मला असं वाटत होतं की माझं गाव अगदी समोर आहे, हे लोक माझे काही नुकसान करू शकत नाहीत, पण त्यांनी माझ्या आयुष्यातील दोन वर्ष वाया घालवली. मी अशा गोष्टी केल्या ज्या मी आयुष्यभर विसरू शकत नाही. तो हे सुद्धा सांगतो की त्याने कसं विचार न करता त्या गाडीत बसण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे त्याला दोन वर्ष त्रास आणि संघर्ष करावा लागला. पोलीसही त्याच्याकडून अधिक माहिती मिळवण्यासाठी त्याची चौकशी करतात. तो कुठे गेला होता आणि ती जागा कशी होती हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतात. परंतु रवीला फारसं काही आठवत नाही. तरी जे काही त्याला आठवतं त्याने ते पोलिसांना सांगितले. पोलीस त्या प्रकरणी उकल करण्यात व्यस्त होते आणि त्यांचा उद्देश होता की त्या लोकांनी आणखी काही लोकांना बंदी करून ठेवले आहे का याची तपासणी करावी आणि जर असे असेल तर ते त्या लोकांनाही आणखी काही लोकांना बंदी करून ठेवले असेल याची तपासणी करावी आणि जर असे असेल तर ते त्या लोकांनाही सोडवू शकतील. या दरम्यान पोलिसांनी कारवाई सुरू केली आणि रवीच्या घरी त्याच्या आईसोबत आनंदाने राहत होता.
आणि आता तो प्रत्येकाला त्याची कहाणी ऐकवत होता आणि त्या कहाणीमध्ये एक खूप मोठी शिकवण लपलेली होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेसह.